नमस्कार, आज आमच्या चेतनचं लग्न आहे आता सव्वीस तारखेला आणि आम्ही देव बनवलेले आहेत आणि आपल्या रूढीप्रमाणे परंपरेप्रमाणे आम्ही आज आलेलो आहोत चंदनपुरी येथे आणि खंडेराव रायाचं दर्शन घेणार आहे आणि मग या ठिकाणी तळी भरणार आहोत. तर आता निघणार आहोत तळी भरण्यासाठी. एलकोट एलकोट जय मल्हार. आई दादा देखील आहेत बरोबर. एलकोट एलकोट जय मल्हार. बानुबाईचे देखील आम्ही दर्शन घेणार आहोत, तळी भरणार आहोत. आणि हे चंदनपुरी हे गाव आहे आणि कमान लागते बघा. आणि चंदनपुरीकडे मंदिराकडे निघालेलो आहोत आपण. आणि या ठिकाणी ज्यांना चार पावली करायची असते, म्हणजे ज्यांना गोंधळ करायचा नसतो घरी, मग या ठिकाणी चार पावली करतात, निवद पाणी वगैरे आणतात. तर आता आपण जाता जात आहोत मंदिराकडे आणि ऊन आहे खूप भयंकर. बाबा बी आहेत, त्या चेतनचे आजोबा, काकू, आणि निघालेलो आहोत. आजी आहे. कोथिंबीरच्या जुड्या घेतोय बघा आम्ही, छान छान गावठी कोथिंबीर आहे. एलकोट एलकोट जय मल्हार. नवरदेव दादा काय म्हणता तुम्ही, काय वाटतं चंदनपुरीला येऊन?
काय नाही, आनंद झाला एकदम. नवीन देव केले आम्ही ते भेटवायला आणलो चंदनपुरीला.
हो का दादा काय म्हणता?
हो, नाताचं माझं लग्न आहे, खूप आज दर्शन घेतलं, आता आनंदात आहे आम्ही सर्वजण.
काय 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 म्हणले आई तू?
काय नाही हो, नाताचं नाही.
माग ज्ञानेश्वरच्या वेळेस ते आली होती चंदनपुरीला, लग्नाच्या वेळेस, अमोल दादाच्या वेळेस ते आली होती.
जागा कधी येईल?
हो का? आता बघा आम्ही देव आणलेले आहेत, तर ते इथे पूजा वगैरे घेतोय. कोथिंबीर त्यांच्या दुकानावर ठेवलेली आहे.
चेतन.
आईला गोडी शेव रेवड्या आवडल्या आहेत. तिकून येताना रेवड्या वगैरे घ्यायच्या आहे. मग आई रेवड्या घ्यायच्या का? हो ना, आवडल्या का तुला?
मग दर्शन झालं का मग?
हा ना,
देवाचं दर्शन झालं.
देव बनवले आहेत नव्याने समाधान दादा आणि यांनी. कुठले कुठले देव आहे सांगा हो देवाचे नाव दादा.
ते सांगतो.
रेणुका देवी आहे, वडील आहे, भैरव आहे, खंडेराव आहे आणि तुळजाभवानी.
हम्म हम्म तुळजाभवानी.
असंच ठेवलं पाहिजे देवावर.
खंडेराव आणि भैरव आहेत मेन असं.
सदानंदाचा येळकोट, जय जय मल्हार. आणि चंदनपुरी या ठिकाणी आलेलो आहोत, दर्शन घेणार आहोत देवाचं. आणि भाग्यवान आहेत, ऐंशी वर्षीय माझी आई बरोबर आहे नाताच्या याला, आणि त्र्याऐंशी वर्षीय वडील सुद्धा बरोबर आहे.
भंडाराला अरे पोरं भंडारा.
आणि तळी भरायची आम्हाला. आणि मस्त नवरदेव देखील बरोबर आहे, शहापूरून आलेले आहे. आणि दरवेळेस आम्ही घरामध्ये कार्य असलं की मग चंदनपुरीला येत असतो. आणि ऊन खूप होतं आज, आणि करजगावरून आलेलो आहोत. नवरदेव नाराज आहे, जरा हसा की.
नाराज नाही हो, डोळ्यात झोप.
<laughs> झोप आहे म्हणे नवरदेवाच्या.
घेतो का तिकडं?
हे बघा, असं ताट केलेलं आहे देवाचं, छान छान नवरदेवच्या हातात दिलेलं आहे. आणि मग आता निघतोय आम्ही, आई निघालेली आहे. आणि आम्ही घरी गोंधळ करणार आहोत, त्यामुळे फक्त तळी भरायची आहे, नाहीतर मग इथून वाघे मुरळी देखील भेटतात आणि मग वाघे मुरळी छानपैकी घेऊन जातात मंदिरापर्यंत. बघा, दिवट्या बुदल्या वगैरे दुकानात विक्रीला आहे. आणि हे गेट आहे, आपण याला वेश म्हणतो चंदनपुरीची. आणि महाराजांचा पुतळा आहे सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलवंत राजाधी शिव शिवपत्री शिव छत्रपती महाराज की जय. आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण आलेलो आहोत. हे मंदिर आहे बघा, म्हाळसाबाई ना. चला, या वयातही आई दादा आनंद घेता छानपैकी. नाताचं लग्न आहे, मग आनंद आहे आई वडिलांना. आज सोमवार आहे आणि महादेवाचं देखील दर्शन झालं आहे. मस्त मंडप आहे बघा, आणि गर्दी असते भरपूर, यात्रा वगैरे असली की मंदिरात. आणि मंदिराचं मेन प्रवेशद्वार. हे तुमले काही गाणे बिणे येस का? देवना देवना गाणे येस का? गाणे येस का? नाव काय शे तुन? काय नाव शे?
हो देवराज, देवनगर गाणेस का वैशालीचे. आणि बघा भंडाऱ्याची उधळण होते आणि संपूर्ण भंडारा या ठिकाणी मंदिराचा आहे. मी देखील दर्शन घेतलेलं आहे आणि मंदिरात प्रवेश करतोय. पुरातनकालीन मंदिर आहे. जय मल्हार. बघा मंदिराच्या ठिकाणी खंडेराव म्हणतो आपण, श्वान झोपलेला आराम करते. जय मल्हार.
बोला मारला खंडेराव महाराज की जय.
जय.
जळकोट जळकोट जय मल्हार सदा
येलकोट
महाराज की जय.
म्हाळसाई माता मंदिर. बाणाई माता बी हीच आहे का?
हो, देवाच्या उजव्या हाताला माझा डाव्या हाताला बाणाई.
हा. आणि दर्शनाला आलो आहोत नवरदेवाला घेऊन. पुरातन कालीन असं हे मंदिर आहे आणि लग्न कार्य असलं की मग जागरण गोंधळ वगैरे करण्यासाठी भाविक येतात. काही जण जेजुरीला जातात आणि काही भाविक चंदनपुरी येथे येतात. मालेगाव पासून अवघ्या एक पाच सहा किलोमीटर अंतरावर चंदनपुरी हे गाव आहे.
बोला खंडेराव महाराज बोला म्हाळसाई माता बोला बाणाई माता
की जय, की जय, की जय,
बोला खंडेराव महाराज म्हाळसाई माता की जय, बाणाई माता की जय, जळकोट जळकोट जय मल्हार.
की जय, जय, जय,
बोला खंडेराव महाराज म्हाळसाई माता की बाणाई माता की जय, जय महाराज की जय, म्हाळसाई माता की जय, बाणाई माता की जय.
की जय, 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 हम्म.
जळकोट जळकोट जय मल्हार सदा जळकोट.
चला
म्हाळसाई जळकोट जळकोट
मला
हात लावते मग पुढे
झालं.
सदा.
आणि भरपूर गर्दी झाली बघा दर्शनासाठी. लांबून लांबून भाविक येत असतात. तुला आरती घेत आहे ना?
तिकडं बाहेर चला.
झाली आरती?
आरती दोन वेळाच होते, आता ताट व्हावं नको.
हा, एक थोडस मंदिराविषयी माहिती द्या ना पुजारी साहेब.
बोला खंडेराव महाराज की जय. हे बाणाईचं माहेर आहे चंदनपुरी.
बोल.
खंडेराव महाराज, खंडेराव महाराज इथं बारा वर्ष राहिले होते. मग त्यांच्या नंतर बारा वर्ष राहिल्यानंतर लग्न वगैरे झाले.
नाही,
जेजुरीनंतर दोन नंबरचं स्थान.
या ठिकाणी भाविक येतात दर्शनाला, नवीन जोडपे वगैरे येत असतात, लग्न होण्याच्या अगोदर येतात, तर काय त्याचं विशेष काय?
हो हो, जागरण गोंधळ करावा लागतो. विशेष म्हणजे ती जुनी परंपरा आहे त्या देवाची. इथं आलं म्हणजे जागरण गोंधळ देवाचा घालावा लागतो लग्नाच्या आधी, तेव्हा ते पुढचं संस्कार करावे लागतो.
एलकोट एलकोट जय मल्हार. बोला खंडेराव महाराज की. आपलं तळी भरायची ना, जाऊ एक बा एक घे मला तोपर्यंत देवाचं घे पाहिजे मध्ये. हा येतोय का मध्ये? बा असं घे.
काय
दगड मी काढत.
वय रे पाय काय अरे हे नीट धर रे. हा ए काय वायरिंग केला रे. आता देऊ नका.
काय जोडी ते
दा काय नाही ग.
पुढे पाय रे.
होय. अगं देव.
खाले कर खाले. <laughs>
अण्णा फोन येतोय त्याच्यावरती.
अं.
तुकडे फेका ना.
धन्यवाद पोरांनो, धन्यवाद.
ए ए दाब रे दाब ना दाब रे.
धन्यवाद पोरांनो. नवरदेव नाचतायत, देव नाचवतायत बघा चंदनपुरी या ठिकाणी. एका पायाचा लंगड आणि बाबा आजोबा बघा. येळकोट येळकोट जय मल्हार. नाही दोन मिनिटं, मीरा घेईन, मीरा एक करते आता. येळकोट येळकोट जय मल्हार. ठीक आहे, ठीक आहे, मध्ये घ्या बरोबर चालू आहे.
जय मल्हार.
बघा तळी भरलेली आहे छानपैकी. चेतन दादाचं लग्न आहे. अशा प्रकारे तळी भरण्याचा कार्यक्रम आमचा झालेला आहे.
आणि चोवीस तारखेला आम्ही जागरण गोंधळ करणार आहोत.
लग्न कोणी बघितलं म्हणजे आम्ही कसं आलो मग.
<laughs> आणि छान असं मंदिर आहे बघा चंदनपुरीचं. आणि इथून आता बानुबाई मंदिराकडे जाणार आहोत आम्ही.
इथं लावा देवाला.
हा वेताळ मंदिर. आणि आम्ही गोडी शेव आणि रेवडी वगैरे घेतलेली आहे. हे बघा छान छान गोडे का रेवड्या,
हा घ्या घ्या, एक मिनिट.
रेवड्या छान आहेत. गावाकडे रेवड्यावर कुस्त्या खेळायचो अगोदर आम्ही लहान होतो त्यावेळेस.
बाबांना नाही सुटणार या, बाबा नाही सुटणार.
हम्म दादांना चावणार नाही रेवडी, चांगलं आहे पण तोंडात घेऊन चघळतायत, गोड लागते.
चांगलं आहे पण. हा
आनंद वाटतोय आज चंदनपुरीला येऊन. आणि शुभ कार्याची इथून सुरुवात होत असते. आणि आता नंतर पुढे जागरण गोंधळ, आणि जागरण गोंधळ यासाठी घालतात की सर्व भाऊबंद सर्वांनी एका ठिकाणी यावे आणि शुभ कार्याला सुरुवात होते यापासून. नवरदेवा हे घ्या. आणि आता बानुबाईच्या मंदिराकडे जाणार आहोत.
त्यांनी पाचशे दिले, आपले समजे एकशे वीस झाले, तीनशे ऐंशी रुपये आहे ना बरोबर?
बरोबर, हो द्या, हो बरोबर आहे.
तीनशे ऐंशी रुपये.
ज्ञानदेवसाठी आता हार घ्यायचा आहे. कसं आहे हो दादा हार?
सत्तर रुपयाला.
हं?
सत्तर.
द्यायचं घ्यायचं? हं? नाही घेऊ ना.
नको नको, नाही घालणार ती पोरगी.
हं?
नाही नाही, ती तोडून टाकील लगेच.
नाही म्हणतोय ते घे ना.
नको खरंच, ती तोडून टाकील.
तुला म्हणे ज्ञानदाला घ्यायचं, मी घेतो ना माझ्याकडून.
मला वाटतं वेगळा नको नको नका तोडून टाक.
दादा भरले बरं का पूर्ण. छानसं दर्शन झालेलं आहे चंदनपुरीचं, खंडेराव मंदिराचं. आणि बानुबाई मंदिराकडे जाऊन दर्शन घेतो आम्ही आता. पाच वाजलेले आहेत आणि बानुबाई मंदिराकडे आलेलो आहोत. आणि सूर्य आहे समोर, त्यामुळे सर्व अंधार दिसतोय. आणि ते क्षेत्र ग्रामपालिका चंदनपुरी आहे बघा. हाच तो बानूचा वाडा आहे, बनाई माता मंदिर चंदनपुरी. आणि चेतनला घेऊन आलो आहोत दर्शनासाठी, मंदिराकडे निघालो आहोत. आणि चेतन गेलेला आहे मंदिरात दर्शन घेण्यासाठी, आपणही जाऊया.
सुंदरशा पायऱ्या चढून प्रवेश करतोय आपण. एलकोट एलकोट जय मल्हार. सीसीटीव्ही कॅमेरा आहे या ठिकाणी. यात्रा वगैरे असते, मग गर्दी असते खूप या ठिकाणी. सूचना फलक लिहिलेले आहे. चोरांपासून सावध राहा, भुरटे चोर आहेत या ठिकाणी. दर्शन घेतोय चेतन दादा. एलकोट एलकोट जय मल्हार.
सदानंदाचा येतो.
आम्हाला
कॉमेडी.
कॉमेडी नको मला
म्हणजे नाना नाना आमचे दर्शन घेत आहे.
नाना इथं
नाना इथं चालू केलंय का पण
एलकोट एलकोट जय मल्हार.
हो जय मल्हार. थांबव हा चालू.
चेतन दादाचं लग्न आहे, दादाला घेऊन आलेलो आहोत आम्ही.
दोघी जोडीने दर्शन करताय.
सव्वीस वारा सव्वीस तारखेला एकाचे दोन होणार आहे आणि दोनच वर्ष परत दोघांचे चार, मग परत येऊ आम्ही.
नका हो.
बालाई बानाईचे पालक अजमा मेळ. छानपैकी दर्शन झालेलं आहे. लग्नपत्रिका ठेवायची आहे आता, विसर पडलेला होता यांना. बघा आता करलाय पत्रिका घेऊन चेतन दादा लग्नपत्रिका ठेवतोय. अशा रीतीने आमची छानशी यात्रा झालेली आहे. आता इथून चेतन दादा आणि समाधान दादा जाणार पुढे शहापूर आणि आम्ही जाणार नाशिककडे आणि थंड थंड पिणार आहोत. आता आम्ही आलो आहोत आता रेणुका माता मंदिर चांदवड. नवरदेवला पाया पडण्यासाठी आणलेला आहे. नवरदेवचे भाऊ आहे, काकू आहे, आजी बाबा बसलेले आहेत गाडीमध्ये. जोरात निघालेलो आहे. संध्याकाळचे सव्वा सहा झाले आहेत. त्यांना शहापूरला जायचं आहे, मला नाशिकला जायचं. बघा वर किती छान आहे चांदवडचं हे वातावरण. छानशी दुकानं लागलेली आहेत.
चांदवडच्या रेणुका माते देवीचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे आणि धन्य धन्य झालेलो आहोत. आमची कुळदेवता आहे माहूरगड आणि मग माहूरगडवरून आलो की आम्ही चांदवडला येत असतो. आणि अशा रीतीने देवीला आम्ही सांगितलं की आमचं शुभविवाह सर्व आनंदात पार पडू दे आणि छानपैकी देवीचं दर्शन घेतलेलं आहे.
मंदिरात चाललो आहोत दर्शन घेण्यासाठी.
आणि मंदिरात आलेलो आहोत. आणि मग पुढे बघा, जे द्राक्ष आहेत त्याची आरस केलेली आहे.
जय माते रेणुके.
महाशिवरात्रीनिमित्त ही आरस केली होती असं मंदिराचे पुजारी यांनी आम्हाला सांगितलं. छानपैकी रेणुका मातेचं द- दर्शन झालं.
रेणुका माते की जय.